एका सुंदर हिरव्या जंगलात तिघे मित्र राहत होते. चिंटू ससा, गंप्या वाघू आणि चंचल खारुताई. एक दिवस खेळताना त्यांना एका जुनाट झाडाखाली काहीतरी चमकतं दिसलं. ते म्हणजे एक प्राचीन नकाशा. चिंटू ससा तो उचलतो आणि वाचतो. खजिना आहे नदीच्या पलीकडे, पण आधी पास करा तीन मजेशीर टप्पे. गंप्या वाघू जरा भीतभीत म्हणतो, खजिना? पण भूतं वगैरे नसतील ना? खारुताई लगेच उड्या मारत हसते. भूतं असतील तर मी त्यांच्या डोक्यावर उडी मारून पळून जाईन. आणि मग ती तिघं आपल्या साहसाचा प्रवास सुरू करतात. तिघेही पहिल्या टप्प्यात पोहोचले. झाडांची पानं, डहाळ्या, सगळं चिंब भिजलेलं. पण टप्प्याचा नियम होता की पाय न भिजता पार व्हायचं. चिंटू ससा उडी मारतो, गंप्या वाघू घसरतो आणि खारुताई तर इतकी वेगवान की एका उडीत दुसऱ्या झाडावर. पण शेवटी तीनही मित्र यशस्वी होतात. काही अंतरावर दुसऱ्या टप्प्यात त्यांना दिसतो हसणाऱ्या माकडांचा दोरीचा पूल. माकडं झोके घेतात, उड्या मारतात आणि एक फरमान काढतात, हसला तर पुढे नाही जायचं. मग काय, सगळे तीनही चेहऱ्यावर गंभीर भाव आणून चालू लागतात. पण गंप्या वाघूच्या एक माकड पाठीवर बसते आणि गुदगुल्या करते आणि तो मोठ्यानं हसतो. मात्र शेवटी खारुताई आपल्या चपळपणानं माकडांच्या ध्यानात न येता झपकन पुढे जाते आणि बाकी दोघांना मदतीनं पुढे घेऊन जाते. पुढे येतो तिसरा आणि शेवटचा टप्पा, बोलकी नदी. नदी मंद लयीत वाहते आणि अचानक तिचा मधुर आवाज ऐकू येतो. उत्तर द्या, वेळप्रसंगी धावून येतात, ते काय? वाघू घाबरतो. खारुताई डोळे मोठे करून पाहते. पण टोपी ससा विचार करतो आणि म्हणतो, मित्र. नदी हसते आणि शांत होत म्हणते, बरोबर उत्तर, जा खजिन्याकडे. आणि मग ते पोहोचतात एका सुंदर झाडाखाली, जिथं त्यांना सापडतो खजिना. रंगीबेरंगी टोपी, फळं, मध आणि खूप सारी गंमत. गंप्या वाघू तर आनंदाने ओरडतो, अरे इथे तर टोपीच टोपी आहे. आणि खारुताई म्हणते, माझ्यासाठी एखादी फुलांची टोपी आहे का?
आणि त्या दिवशी तिघांना कळलं.
खजिना फक्त सोनं चांदी नसतो. एकत्र खेळणं, अडचणी पार करणं आणि खळखळून हसणं हाच खरा खजिना असतो.